बातमी येते थेट महाराष्ट्राच्या राजकारणातून. काँग्रेसमध्ये या बड्या नेत्याचा आणि खासदाराचा प्रवेश, भाजपाला सर्वात मोठा धक्का. नेमकं झालंय काय आणि कोणत्या नेत्याने प्रवेश केला आहे ते आपण बघूया. विदर्भात भाजपाची लोकसभेत झालेली अधोगती आणि महाराष्ट्र विधानसभा जवळ आल्यानंतर महाविकास आघाडीची येणारी सत्ता हे बघून अनेक महाविकास आघाडीमध्ये अनेक नेते, खासदार, माजी आमदार येत आहेत. त्यातच आज महाविकास आघाडीचा प्रमुख घटक पक्ष असलेला काँग्रेसमध्ये भाजपाचे माजी खासदार शिशुपाल पटले हे विदर्भातील भाजपाचे माजी खासदार आणि बडे नेते यांनी नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. गोंदिया, भंडारा जिल्ह्यामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांनी दोन हजार चारला प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. त्यामुळे त्यांचा विदर्भात चांगला जनसंपर्क आहे. भाजपाची केंद्रात जरी सत्ता आली असली तरी भाजपाला अनेक बडे नेते, माजी खासदार खासदार सोडून जात आहेत. शिशुपाल पटले हे कामं न होण्याच्या चिंतेवर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे आता विदर्भात ज्या आणि महाराष्ट्रात ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त महाविकास आघाडीचे आमदार निवडून येणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी जोर बसेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.